आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी शताब्दी वर्षानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून भव्य संचलनाचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी बरोबर 4 वाजता न्हावी गल्ली येथील संघस्थानावरून सुरुवात झालेल्या या संचलनाने कमलापूर गल्ली, पोस्ट ऑफिस, देव गल्ली, कासार गल्ली, नवनाथ मठ, बाजारपेठ, धनवटे वेश, खंडोबा मंदिर, स्टेशन रोड, आशा केंद्र चौक मार्गे ग्रामपंचायतीपर्यंत भव्य शिस्तबद्ध संचलनाची रेलचेल पाहायला मिळाली. संपूर्ण मार्गावर सडा रांगोळी व पुष्पवृष्टीद्वारे सुंदर सजावट करण्यात आली होती. नागरिकांनी घरासमोर व गल्लीबोळांत रांगोळ्या काढून संचलनाला प्रेमळ स्वागत दिले. विविध ठिकाणी देशभक्तीपर गीतांचा निनाद, भगवा ध्वजाची सजावट आणि उत्साहपूर्ण घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. या संचलनात शेकडो स्वयंसेवक गणवेशात नीटनेटके पावलांनी विजयादशमीचा विजय आणि सद्भावनेचा संदेश देत सहभागी झाले. ग्रामस्थ आणि पटांगणावर जमलेले पाहुणे यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक आणि संस्कारमय सोहळा सर्वांच्या मनामनात देशप्रेमाचा नवा जोश आणि अभिमान चेतवून गेला.